नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता सध्या पाहतो आपण कामशेत शहरामध्ये आपण आहोत आणि ह्या ठिकाणी जो पवनानगर ब्रिज आहे, या पवनानगर ब्रिजच्या या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणी आज मंगळवार आहे. मंगळवारचा बाजार हा जवळजवळ 52 गावातला नागरिक या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर पवनानगरला जाणारा जो रोड आहे, जो वरचा जो ओव्हरब्रिज आहे, ओव्हरब्रिजच्या खालून अशा प्रकारचं ट्रॅफिक हे नित्याचं झाले असं नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर पोलीस प्रशासन सुद्धा अगदी फक्त दोनच तिथं लोक दिसत आहे पोलिसांचे. त्याचप्रमाणे जे स्थानिक लोक आहेत, स्थानिक लोक या ठिकाणी त्यांना मदत करताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पोलीस बळ कमी असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी नागरिक जे आहेत, नागरिकांचं येणं जाणं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं म्हणजे नियोजन नसल्यामुळे या ठिकाणी हे होतं. या ठिकाणी पाहिलं तर आज बाजाराचा दिवस आहे. बाजार दिवसामध्ये या ठिकाणी मोठी वाहनं येणं अपेक्षित नसतं, परंतु या ठिकाणी सर्रास मोठी वाहनं येतात आणि या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्णपणे ट्रॅफिक होतं. इथंच नाही तर बाजारपेठेत जर गेलं तर ह्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे जर पाहिलं आपण ह्या ठिकाणी तर काही बेशिस्त वाहन चालक सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतात की सर्रास म्हणजे कोणत्याही प्रकारचा नियम न पाळता, कोणत्याही प्रकारची लेन न पाळता कसे पण वाहनं चालवताना या ठिकाणी नागरिक दिसतात आपल्याला. या ठिकाणी जे बेशिस्त वाहन चालक आहेत त्याच्यामुळे सुद्धा जे सर्वसाधारण म्हणजे टू व्हीलरवर जाणारे लोक असतील किंवा पायी चालणारे लोक असतील ह्यांनाही त्यांचा नाहक त्रास होताना आपल्याला या ठिकाणी दिसतो. त्यामुळे सर्रास जर आपण पाहिलं तर बाजाराच्या दिवशी तर मोठी वाहनं जर बाजारपेठेमध्ये नाही आली तर खरं तर हे ट्रॅफिक होणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे ह्या गर्दीकडे किंवा ह्या ट्रॅफिककडे पोलीस प्रशासन, कामशेतचं पोलीस प्रशासन कसं पाहतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, कामशेत.